राजकारण आणि सिनेमात एक विलक्षण साम्य आहे. ट्रेलर भारी असतो, वचनं मोठी असतात, पण इंटरवल नंतरचं वास्तव मात्र थोडं वेगळंच निघतं. धुरंधर चित्रपटाचा प्रवास जपानला जायचा होता, पण तो चीनमध्येच हरवला. आणि आपल्या महाराष्ट्रात काही राजकीय नावे आहेत, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि उद्धव ठाकरे. त्यांचाही काहीसा असा जपान चीनचा प्रवास आपण सगळ्यांनी बघितलाच आहे. या चारही नेत्यांचा ट्रेलर अफलातून होता. लोकांच्या नजरेत ते धुरंधर होते. पण कथानक जसजसं पुढं सरकलं, तसतसं पात्रांची भूमिका बदलत गेली. काहींचे संवाद कमकुवत झाले, काहींच्या अभिनयात विरोधाभास दिसू लागला आणि काही तर वेगळ्याच सिनेमात काम करतानाच दिसले. प्रथम देवेंद्र फडणवीस. सोलो हिरो म्हणून एंट्री, दणदणीत संवाद, मजबूत प्रतिमा, मी पुन्हा येईनचा धमाका. पण इंटरवल नंतर ते स्वतःच दुसऱ्या नायकाला उचलून स्क्रीनवर चढवत बसले. धुरंधर चित्रपटाप्रमाणे त्यांच्या सिनेमाची पॅकेजिंग भारी, पण पुढच्या भागात पटकथा लॉकडाऊनमध्ये अडकली. ज्या उंचीवरून त्यांनी झेप घेतली होती, तिथे उतरतानाच स्टोरीचा ट्विस्ट प्रेक्षकांचं डोकं गरगरायला लागलं. मग आले एकनाथ शिंदे. अचानक सपोर्टिंग कॅरेक्टरमधून थेट मुसळधार हिरो. पोस्टरवर चेहरा मोठा, पण पटकथा जरा कन्फ्यूज. जाना था मातोश्री, पहुंच गए दिल्ली. त्यांचा प्रवास पूर्णपणे धुरंधरी. जनतेने एका सिनेमाच्या तिकिटावर प्रवेश घेतला होता, पण हॉलमध्ये दुसऱ्याच सिनेमाची रील फिरत होती. धुरंधर चित्रपटात जसं ट्रेलर मोठा आणि गुढी मोठी होती, तसंच शिंदेंचं स्क्रीनवरचं आगमन धुरंधर. पण कथा कोणत्या दिशेने जातीये, हा प्रश्न अजूनही इंटरवलच्या भिंतीवर टांगलेला आहे. अजित पवार तर महाराष्ट्रातील सर्वात सीन बदलणारे सुपरस्टार. एकदा इथे, एकदा तिथे. जणू काही एखाद्या एडिटमध्ये कट पडलाय आणि ते दुसऱ्याच फ्रेममध्ये एंट्री घेतायत. कधी त्यांनी ठाकरे कुटुंबासोबत भावनिक सीन केले, तर कधी फडणवीसांसोबत हाय व्होल्टेज ॲक्शन. प्रेक्षक चकित, अरे, हा कोणत्या सिनेमात आहे? धुरंधरच्या कथानकाला देखील असाच सपक ट्विस्ट लागला होता. आणि शेवटी उद्धव ठाकरे. पोस्टरवर नाव मोठं, वंशपरंपरेचा वारसा, पण कथानकाने अचानक त्यांच्याच एंट्रीला ब्रेक लावला. प्रेक्षकांनी ज्याची भावनिक कथा अपेक्षित केली होती, ती पटकथा कुणीतरी दुसरंच लिहायला सुरुवात केली. धुरंधरमध्ये जसं कंटेंट आणि प्रेक्षकांच्या अपेक्षांचं जुळणं थोडं मागे राहिलं, तसंच उद्धव ठाकरेंचे समर्थक अजूनही त्या मूळ कथानकाच्या रिलीजची वाट पाहत आहेत. साम्य काय? चौघांचं poster superhit, marketing top class, fans housefull. पण विरोधाभास हा की कथा, भूमिका, मूल्य आणि शेवट कुणाच्याच हातात नाही. प्रत्येकाला वाटतं आपणच या कथेतला खरा धुरंधर, पण प्रत्यक्षात कथा कुणीतरी दुसरंच घडवतो आहे. धुरंधर चित्रपटाप्रमाणेच महाराष्ट्राच्या राजकारणाचा शो सुरू आहे. कधी टाळ्या, कधी शिट्ट्या, कधी चक्क रिकामं थिएटर. प्रेक्षक मात्र विचारतो, तिकीट घेतलं तेव्हा जी कथा दिसली ती कुठे गेली?
आता पुढे काय? सिक्वेल येणारच. नवीन पोस्टर, नवीन सूर, नवीन गठबंधन. पण पहिला प्रश्न कायम, या धुरंधरांना खरंच कथा कुठे जायचीय, जपान की चीन?